नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 24 सप्टेंबर 2024. बघूयात आजच्या दिवसातील 5 ठळक घडामोडी. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा सोमवारी पोलिसांनी केलेल्या गोळीबारात मृत्यू झाला. पण या प्रकरणावर आता संशय व्यक्त होऊ लागला. विरोधकांनी सरकारवर अनेक आरोप केलेत. एन्काउंटर झाला तेव्हा अक्षय शिंदे याच्या तोंडावरती काळे फडके होते, त्याचे हात बांधलेले होते, मग त्याने पोलिसांवर गोळीबार कसा केला, असा सवाल शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि काँग्रेस नेते भाई जगताप यांनी केला. भाई जगताप यांनी केलेल्या पोस्टमध्ये म्हटले आहे की तोंडावर काळे फडके आणि हातात बेड्या असलेल्या अक्षय शिंदेने पोलिसांवर हल्ला केला म्हणे, अजून आरोपी अटक व्हायचे आहेत, मग कोणाला वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला गेला, कोणाला वाचवू पाहतं हे सरकार, स्क्रिप्ट तरी नीट लिहायची ना. दरम्यान अक्षय शिंदे याच्या एन्काउंटरची बातमी कळताच बदलापूर येथे महिलांनी आनंदोत्सव साजरा केला. बदलापूर रेल्वे स्टेशनवर फटाके फोडून तसेच पेढे वाटप आनंद साजरा करण्यात आला. सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळासाठी 2030 घरांची सोडत प्रक्रिया राबवली जाते. या सोडत प्रक्रियेत अर्ज करण्याची मुदत संपली. आता या सोडत प्रक्रियेत आपल्याला घर मिळणार का याची सर्वांना उत्सुकता लागली आहे. दरम्यान एकीकडे म्हाडाच्या सोडत प्रक्रियेची चर्चा होत असताना आता दुसरीकडे सिडकोनेही आपली घरे विक्रीसाठी काढलेत. विशेष म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात तब्बल 25,000 घरं विक्रीसाठी उपलब्ध होणार आहेत. तिरुपती बालाजीच्या प्रसादानंतर आता सिद्धिविनायक मंदिरातील प्रसादावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. सिद्धिविनायक मंदिराच्या प्रसादाच्या लाडूवर उंदरांची पिल्ले दिसणारा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यामुळे या प्रकरणात आता गंभीर आरोप होत आहेत. लाडूच्या प्रसादाच्या टोपलीतच उंदराचे पिल्ले दिसल्याने या व्हिडिओ समोर आलाय. करोडो हिंदू बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या तिरुपती बालाजी येथील प्रसादाच्या लाडूमध्ये वापर करण्यात आलेल्या तुपामध्ये चरबी असल्याचा आरोप करण्यात आला होता. हे प्रकरण ताजे असतानाच आता मुंबईतील प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिरातील प्रसादाच्या लाडूमध्ये देखील उंदीर असल्याचे प्रकरण समोर आले. आंतरवालीकडे येणारा रस्ता देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळ यांच्या सांगण्यावरून बंद करण्यात आला आहे. मराठा समाजाचे वाटोळे करणाऱ्या या दोघांचे तोंड पाहू नका असे म्हणत मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्यावर निशाणा साधला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा 9वा दिवस आहे. ओबीसी मराठा असा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक करण्यात येत आहे. आंदोलन संपल्यानंतरच या सगळ्या गोष्टींचा हिशोब करण्यात येईल असा इशाराही मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. हवामान विभागाने व्यक्त केलेल्या अंदाजानुसार राज्यात सर्वत्र पावसाने हजेरी लावली. मुंबईत देखील जोरदार पावसाने हजेरी लावली. मुंबई आणि उपनगरात रात्रीपासूनच मध्य रेल्वेचा वेग मंदावला. पश्चिम रेल्वेवर देखील गोरेगाव ते कांदिवली दरम्यान काम चालू आहे, त्याचाही परिणाम पश्चिम रेल्वेवर झाला आहे. राज्यात पुढील 24 तासात अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे.